ते संक्रांत असल्यामुळे मी सकाळ सकाळी हेअर कलर केलेला आहे. त्यामध्ये ॲलोवेरा जेल असल्यामुळे केस खूप छान सिल्की होतात. या हेअर कलरविषयी माहिती मी एखाद्या नेक्स्ट व्लॉगमध्ये देईनच. मंडळी, आनंदी राहायला कोणाला आवडत नाही? प्रत्येकाला वाटतं की आपल्या जीवनामध्ये खूप सारा आनंद असावा, होय की नाही? शॉपिंग केलं की आनंद मिळतो, आवडीचे चार पदार्थ बनवून खाल्ले की आनंद मिळतो, मैत्रिणीशी मनसोक्त गप्पा झाल्या की आनंद मिळतो, निसर्गरम्य वातावरणात फिरायला गेलं की आनंद मिळतो. या ना त्या कारणानं आपण सर्वांनी हा आनंद अनुभवलेलाच असतो. पण प्रॉब्लेम हा आहे की हा आनंद फार काळ टिकत नाही. मला सांगा, तुमच्या तिजोरीच्या चावा तुम्ही सहजासहजी कोणाच्याही हातात देता का हो? नाही का? तर त्यामध्ये मौल्यवान दागिने असतात, पैसे असतात, होय की नाही? मग तुमचाही आनंद खूप मौल्यवान आहे ना? मग त्याची गुरुकिल्ली तुम्ही सहजासहजी इतरांच्या हाती कसे बरे देऊ शकता? आणि इथंच तर तुम्ही चुकता. तुम्ही ती किल्ली दुसऱ्याच्या हाती देता आणि मग मनासारखं घडलं तर आनंदी होता, किंवा एखादा प्रसंग आपल्या मनासारखा नाही घडला तर लगेच नाराज होता. पण हे कधीतरी होऊन ठीक आहे, पण सातत्याने परिस्थिती आणि लोकांच्या वागण्यावर जर का आपला आनंद ठेवला तर आपण कधीच आनंदी राहणार नाही. कारण प्रत्येकजण आपापल्या परिस्थितीप्रमाणे, विचाराप्रमाणे वागत असतो. आनंदी राहणं ही एक प्रक्रिया आहे, ही आपल्या आंतरिक स्थितीवर अवलंबून असते. बऱ्याच वेळेला आपल्याला दुसऱ्याचं लाईफ प्रभावित होत असतं. अरे यार, हे किती छान कपल आहे, यांच्याकडे गाडी आहे, बंगला आहे, खूप सुखी जीवन आहे यांचं. आणि त्यांचं लाईफ आणि आपलं लाईफ आपण कम्पॅरिझन करू लागतो आणि झालं तर मग शेवटी व्हायचंच ते होतं, शेवटी आपण दुःखी होतो. पण खरं तर दिसतं तसं नसतं आणि म्हणूनच जग फसतं, होय ना? तुम्ही हे ऐकलंच असाल, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तोची शोधून पाहे. जगामध्ये सुखी असं कोणी नसतं, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही स्ट्रगल, दुःख हे असतंच. तर सांगायचं तात्पर्य काय, आपल्याकडे जे आहे त्यात आपण समाधानी राहिलं पाहिजे आणि जे आपल्याकडे आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. सदैव आनंदी राहण्यासाठी सकारात्मक विचार खूप महत्त्वाचे आहेत. सकारात्मक विचारांच्या लोकांच्या सानिध्यात राहणे तितकेच गरजेचे आहे. जसजसं सकारात्मक विचारांची पातळी तुमची वाढेल तसतसं तुमची आनंदाची पातळी वाढेल. आणि जसजसे तुम्ही निगेटिव्ह विचार कराल किंवा सकारात्मक विचारांची पातळी तुमची कमी होईल तसतसं हे दुःख अधिकच वाटू लागते. आता लक्षात आलं का आनंदी कसं राहायचं? याही पुढे मी तुम्हाला आनंदी कसं राहायचं हे माझ्या अनेक व्लॉगमध्ये सांगत राहीन. तर नमस्कार मंडळी, मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि असेच माझ्यासोबत राहा. तर आता आम्ही सर्व महिला मिळून मंदिरामध्ये जाणार आहोत. तिथे ओवसण्याचा कार्यक्रम होतो, एकमेकाला हळदी कुंकू लावलं जातं, तिळगुळ दिले जातात. त्यानंतर घरी आल्यानंतर एक प्रोग्राम वेगळा असतो, वाण दिले जातात. तर आम्ही काय वाण ठेवलं आहे किंवा आमच्या इकडे कसे हळदीचे हळदी कुंकवाचे कार्यक्रम होतात, तर हे तुम्हाला आज पाहता येईल. अजून तयार झालेलं नाही आहे, तर मग मी तयार होते आणि माझं फायनल लुक तुम्हाला दाखवते. ओके, तर फायनली मी आवरून तयार झालेली आहे. आता रूम आवरायची बाकी आहे. माझा आवरून झालं आणि राजवीर उठलेला आहे आणि अथर्व त्याला घेऊन आलेला आहे आणि तो कसा लाजून पाठीमागे होतोय पहा, खूप लाजरा आहे तो. आणि राज झोपेतून उठून आला आहे आणि मी खूप सारा आवरलं, त्यामुळे तो कसा पाहतोय बघा. मंदिरामध्ये जाऊन आलेलो होतो आम्ही आणि हळदी कुंकूचा कार्यक्रमही झाला. मी ते शूट घेतलं नाही कारण हातामध्ये खूप सारं सामान आणि कॅमेरा घेणं अवघड जातं. आणि हा व्हिडिओ तुम्ही गेल्या वर्षीचा पाहू शकताय. तर आम्ही आता पूजेची मांडणी केलेली आहे आणि झाले हे की लाईट गेलेली आहे, लॅम्पवरती काम चाललेलं आहे आमचं. आणि आता आम्ही आलेलो आहोत आमच्या पाठीमागे जे विश्वास भाऊजी आहेत ते त्यांच्या घरी आलेलो आहोत आणि त्यांची कन्या. तर इथं आता वौसा घेणे म्हणतात. तर आता वैशालताई आहे, त्यांच्या सासूबाई आहेत वत्सा मावशी, तर त्यांना आता पदरामध्ये वौसा घातला जातो.
मला कोणी नाही तर म्हणलं छाबाबाई गेली माझ्या पुढं बरंच. अगो बाई. हा लाव. हा बाकी सगळं पाक सगळं पाक एकदम.
आत्ता आम्ही आलेलो आहोत चुलत जाऊबाईंच्या घरी, मंदाताईंच्या घरी.
बचली ग बचली. बाबू दोरं लय आणली तुम्ही, काय भानगड आहे ग?
तर आत्ता आम्ही आलेलो आहोत आमच्या घरी आणि आम्ही असे प्लॅस्टिकचे डब्बे घेतले होते आणि त्यामध्ये तिळगुळ भरले.
माझं ताई राहायच्या रुपात
खाऊ दे तुला.
होय होय, तुला माणूस चिडचिड करते.
खेळवलं का? खेळवलं? शेजार धर्माला बोलावं. कुठे आहे? कुठे आहे बेबी? कुठे आहे?
बीबी कुठं होता बाई बीबी? या रुपा कुठे गेल्या?
तिकडे चालले
अहो आले तर त्यांच्यात बी नाही, इकडे बी नाही, त्यामुळे आवाज दिला की या पुढं.
आता मला बीबी म्हणते, कुठं म्हणते?
तुम्हाला बीबी म्हणत नाही बाई, पोराला आमच्या बेबी म्हणते.
बीबीच्या
किती दिवस बेबी म्हणून घ्यायचं? नवऱ्याने बीबी म्हणायचं, भाऊजाने बीबी म्हणायचं, सगळे
बेबी कुणा आणि कुणाला लाजत नाही, कुणासमोर पण बीबी म्हणते.
ए पोरे, मला पिशवी बघ लागली. खायचं नाही.
सगळेजण बसा आधी आमच्या दोघीच्या भरा, मग आम्ही दोघीच भरतो. दोघी संघ बसा.
जा पप्पांचा जवळ.
मी कोणी बसा?
नको. ए, उगाच तोंड करून बसू दे की, नाही तर माझ्या तोंड करून बसू.
त्यांनी पुजलंय थोडं थोडा. तुमच्या जाग्यात उलटं कसं पुजायचं? देव आहे, देवाचं आहे आमच्या असंच की.
इकडं बसा म्हणते, इकडं तोंड करून.
हा तिथं बसा आत्तीच्या जाग्यावर.
हं, बस तिथं. आधीच ठेवायचं आणि भरायचं.
ए, तर कॅमेरा असं कर ग, मम्मी दिसत नाही, असं कर जरा.
येड्याचा बाजार आहे नुसता.
बरं ए, पोरे.
तुम्ही वाचा तुम्हाला दाबतोच.
मला ती पिशवी.
अहो, तिथं पिवळी पिशवी आहे बघ.
तर अशा पद्धतीने आमचा संक्रांतीचा कार्यक्रम पार पडला. आणखीनही आम्ही खूप जणींच्या घरी गेलो होतो, पण शूट नाही घेतलं कारण खूप लाँग व्हिडिओ होईल. तर खरंच खूप छान वाटतं, सर्व महिला एकत्र आल्या, खूप साऱ्या गप्पा झाल्या आणि आपल्या महिला वर्गांना तितकाच विरंगुळा मिळतो नाही का. शेवटी काय पाहिजे, छोट्या छोट्या गोष्टीतूनच आनंद घेता आला पाहिजे ना. आपण पाहिलेला आहे सुरुवातीलाच आनंद कसा टिकवून ठेवायचा, सो ते विसरू नका. आणि व्हिडिओ लेट झाला त्याबद्दल खरंच दिलगिरी व्यक्त करते. तर भेटूया एका नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. Take care, bye.